नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा भरपूर दिवसांनी एका नवीन व्हिडिओमध्ये. पहिले तर सॉरी, काहीतरी प्रॉब्लेम चालू आहेत, अ, त्याच्यामुळे रेग्युलर व्हिडिओ बनवता येत नाही आहेत, पण आता मी प्रयत्न करेन की मी रेग्युलर व्हिडिओज टाकत जाईन. जेव्हा काही आपल्याला कुठली इम्पॉर्टंट गोष्ट भेटतील किंवा जी काही इन्फॉर्मेशन भेटतील त्याच्यावरती आपण नक्कीच व्हिडिओ बनवू. तर सगळ्यांना माहिती आहे की आपला जो व्हिडिओ आहे तो कशाच्या रिलेटेड आहे, कोणत्या गोष्टीच्या रिलेटेड आहे आणि ह्याच्यावरती आपण लास्ट टाईमसुद्धा व्हिडिओ बनवलेला होता, पण काही कारणातून पुढे आपल्याला व्हिडिओ नाही बनवता आले. तर व्हिडिओकडे आपल्या मेन टॉपिककडे जाण्यापूर्वी सगळ्यांना एकच विनंती, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल, काही गोष्टी आवडल्या असतील किंवा जो पूर्ण व्हिडिओ आहे तो आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, ज्या काही तुमच्या गोष्टी आहेत त्या. तर आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे CIDCOची जी बावीस हजार घरांची लॉटरी येणार आहे त्या संबंधित. तर ज्याप्रमाणे तुम्हालाही माहिती आहे की आपण ॲज एक्सपेक्टेड जी गोष्ट होती आणि जी न्यूजमधून किंवा ज्या सोर्सेसमधून माहिती पडलेली त्याच्यावरती बेस करूनच आपण हे व्हिडिओ बनवतो. जेव्हा जूनमध्ये आलेली तेव्हा जून एंडिंगला येणार होती, मग जुलैमध्ये येणार होती, मग पंधरा ऑगस्टला येणार होती आणि नाही तर कुठेतरी असं वाटलं की गणपतीमध्ये सत्तावीस तारीख किंवा गणपतीच्या आसपास येईल करून. पण आत्ता जी मिळालेली माहिती आहे, जे घ जी घरं येणार आहेत ती दिवाळीच्या शुभमुहूर्तावरती येतील. तुम्हालाही माहिती आहे पाठच्या वेळी जी सव्वीस हजार घरांची जी लॉटरी आलेली होती CIDCOची, त्याच्यामध्ये सुद्धा असंच काहीतरी झालेलं की जी कन्फर्म डेट आहे ती आपल्याला भेटलीच नव्हती. मग शेवटी दसऱ्याच्या मुहूर्तावरती, शुभमुहूर्तावरती ती लॉटरी निघालेली. स सो ते सुद्धा चान्सेस आहेत. पण ही जी माहिती आपल्याला माहि मिळालेली आहे ती जो लोकमतमध्ये आर्टिकल आलेला त्यानुसार आहे. तो आर्टिकलसुद्धा जी न्यूज आहे ती मी सुद्धा साईडला लावून ठेवेल, म्हणजे तुम्हाला त्यासुद्धा गोष्टी समजतील. तर पुढे अजून काही गोष्टी आहेत आपल्याला त्या डिस्कस करायच्या आहेत की मेन जे CIDCOची सव्वीस हजार घरांची लॉटरी आहे आलेली, त्याच्यामधली फक्त दहा हजार घरच विकली गेली हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्याचप्रमाणे ही जी बावीस हजार घरं आहेत त्यातली सोळा हजार जी घरं आहेत ती पहिल्याच या सव्वीस हजार घरातल्या लॉटरीमधलीच आहेत, प्लस सहा हजार घरं ॲडिशनल ॲड झालेली आहेत. तर एकंदरीत लॉटरी जी काढण्यामागेचा जे मेन रिझन आहे की जी डिलेवर डिले होते आहे ती या गोष्टीसाठी, आणि ती एक आणि एकच गोष्ट आहे ती सुद्धा सगळ्यांनाच माहिती आहे की CIDCOच्या ज्या किमती आहेत कम्पेअर टू म्हाडाच्या म्हाडाच्या जी घरं आहेत त्याच्या कम्पेअरिंगमध्ये भरपूर जास्त प्राइसिंग आहे त्यांची. तर यासाठीच भरपूर आंदोलनंसुद्धा झाली, प्रेशराईजसुद्धा केलं, नंतर भरपूर जणांनी अर्जसुद्धा टाकले की पा प्राइजेस कमी झाल्या पाहिजे. तर त्याच्यावरती आपल्याला हीच न्यूज भेटते की शे आता जे प्राइजेस आहेत त्या कमी होणार आहेत, पण किती होणार आहेत कशा प्रकारे होणार आहेत ते आपल्याला पुढच्या काही दिवसांत कळेल. कारण शेवटी कसं आहे, ही जी लॉटरी निघणार आहे त्याच्या बेसिसवरतीच नंतर ज्या प्रायझेस आहेत त्या कमी होणार आहेत. तर प्रायझेस कमी होणार आहेत, पण किती होणार आहेत ते ते अजूनपर्यंत तरी आपल्याला माहिती नाही आहे. फक्त ज्याप्रमाणे मीटिंग्स वगैरे झालेल्या होत्या, ऑगस्टमध्ये मीटिंग झालेली, त्याच्यानंतर परत होणार होती, पण ती झाली नाही. तर आता गणपती च्या शुभमुहूर्ताच्या नंतर ते लोक घेणार होते, तेव्हासुद्धा नाही झाली. पण आता ज्या ज्या प्रकारे गणपती बाप्पा गेलेत, विसर्जन झालं आहे, तर त्याच्यानंतर सप्टेंबरच्या पुढच्या काही दिवसांमध्ये ती मीटिंग होईल. त्याच्यामध्ये आपल्याला एकंदरीत कळेल की प्रायजेस कमी झाल्यात वगैरे कशा झाल्यात, त्यांची मीटिंग होणार आहे. त्या बेसिसवरती जे संस्थापक आहेत CIDCOचे ते ठरवणार आहेत आणि त्याच्यानंतरच ह्या बावीस हजार घरांची लॉटरी निघणार आहे. सो हे दोन मुहूर्त आहेत, आयदर दसऱ्याचा किंवा दिवाळीचा. या दोन मुहूर्तांच्या मध्येच लॉटरी जी आहे ती बावीस हजार घरांची नक्की निघणार आहे. त्याच्याबद्दल काही म्हणजे आता न निघण्याबद्दल काहीच गोष्टी नाहीत. ही जी लॉटरीसुद्धा अडकलेली आहे ती फक्त आणि फक्त किमती ज्या आहेत त्या फायनलाइज करायच्या आहेत, मार्केट रेटपेक्षा कमी करायच्या आहेत. कारण सगळ्यांनाच माहिती आहे की किमती भरपूर अवाढव्य आहेत, न पटणाऱ्या आहेत. त्याच्यासाठी भरपूर काही काही गोष्टी केलेल्या होत्या. आपण सुद्धा व्हिडिओज बनवलेले होते की किंमत कमी झालेली पाहिजे, ती विनंतीसुद्धा केलेली. ज्या प्रकारे भरपूर काही काही गोष्टी झाल्या, तर हीच एक चांगली गोष्ट बघायला भेटते आपल्याला की कुठे ना कुठे किमती कमी होतील करून. तर पुढच्या काही दिवसात आपल्याला कळेलच किंवा ज्याप्रमाणे ऑक्टोबरमध्ये येईल तेव्हा आपल्याला कळेलच की काय आहे काय नाही करून. तर एकंदरीत ती जी नगरविकासची जी मीटिंग असते त्या ती जी मीटिंग होणार आहे त्या मुद्द्यांवरून वगैरे त्याच्यानंतरच प्राइसिंगच्या रिलेटेड ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला कळतील. सो हे दोन पॉईंट आपल्याला डिस्कस करायचे होते. सगळ्यांनाच माहिती आहेत ज्या लोकेशन आहेत त्या कोणत्या कोणत्या आहेत. खारघर आहे, तळोजा आहे, वाशी आहे, नंतर द्रोणागिरी आहे, पनवेल आहे. तर त्याच्या या लोकेशन व्यतिरिक्तसुद्धा मी सांगितलं की juinagarसुद्धा ॲड झालेली आहे. ती किती घरं ॲड होतील आपल्याला एवढं तर माहिती नाही आहे, पण juinagar ॲड झालेली आहे आणि जुईनगरची जी लोकेशन आहे ती सगळ्यात चांगली लोकेशन आहे. बाकीसुद्धा सगळ्यात चांगल्याच लोकेशन आहेत, पण ही जी लोकेशन आहे स्टेशनच्या बाहेर आहे, नजदीकच आहे, दोन मिनिटाचा वॉकेबल डिस्टन्स आहे. तुम्हाला डीमार्ट समोरासमोर आहे. ज्यांना एल आय जीमध्ये घरं लागतील त्यांना समोरासमोर डीमार्ट भेटेल. ई डब्ल्यू एसची घरं स्टेशन स्टेशन नजदीकच आहे, पण त्यांनाही डी डीमार्ट जे आहे ते वॉकेबल चार ते पाच मिनिटाचं अंतर आहे. सो ह्या सगळ्या सुखसोयी आहेत तिकडे, त्यामुळे सगळ्यांचा फोकस त्याच्यावरती असेल. बट ही सुद्धा एक ॲडिशन आहे. तर आपल्याला पुढच्या काही दिवसात कळतील कशा गोष्टी होत आहेत, कोणत्या गोष्टींवरती त्यांनी फोकस केला आहे. कारण प्रायझिंगवरतीच फोकस आहे त्यांचा की प्रायझिंग त्यांना कमी करायचीच आहेत, कारण एकंदरीत सगळ्यांनाच माहिती पडलेलं आहे किंवा तुम्हालासुद्धा माहिती आहे की त्याच्यामुळेच सव्वीस हजार घरांमधली फक्त दहा हजार घरं नुसती विकली गेलेली आहेत आणि बाकीची घरं अशीच होती. सो त्याप्रमाणे ते ते त्या गोष्टीचा विचार करतील. जशी म्हाडाची घरं आहेत, त्यांची प्रायझिंग आहे, त्या गोष्टींमध्ये प्रॉपरली तुम्हालासुद्धा माहिती आहे म्हाडाची जी आता कोकण मंडळाची लॉटरी निघालेली त्याच्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. भरपूर लोकांनी दाखवलेली आहे की त्यांना घरं घ्यायची आहेत, कारण ते रिझनेबल रेटसुद्धा आहे, त्यांनी प्रॉपरली सगळ्या गोष्टीसुद्धा क केलेल्या होत्या. तर माझीसुद्धा हीच एक विनंती आहे की असंच काही जरी केलं तर तेवढं तेवढ्या ज्या गोष्टी आहेत त्या CIDCOची जी घरं आहेत ती जशी चांगली आहेत तर पुढेसुद्धा तुम्ही जर प्राइसिंग प्रॉपरली केली, जो एरिया असतो तो प्रॉपरली मेन्शन करून तसाच दिला, या सगळ्या गोष्टी बरोबर गेल्या तर त्या गोष्टी अजून घरेही विकली जातील. सो याच गोष्टी मला डिस्कस करायच्या होत्या. CIDCOची जी लॉटरी येणार आहे त्याचा मुहूर्त ठरलेला आहे, याच्यावरतीच आपला हा टॉपिक होता आणि जी प्राइसिंग आहे तीसुद्धा कमी होणार आहे यासुद्धा गोष्टी सांगायच्या होत्या. याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला काही अजून इन्फॉर्मेशन हवी असेल तर माझा इंस्टाग्रामचा I D आहे, तुम्ही मला कमेंटमध्ये सुद्धा सांगू शकता तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल तर सगळ्यांचा धन्यवाद व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल. फक्त एकच विनंती आहे की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्की करा. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटसुद्धा तुम्ही करू शकता. तर या गोष्टी सगळ्या सांगायच्या होत्या. तर अशाच अजून काही व्हिडिओज घेऊन आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांचं धन्यवाद. पुन्हा आपण अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन नक्की भेटू. धन्यवाद.